1985 साली आजच्याच दिवशी एक स्वातंत्र्य सार्वभौम प्रजासत्ताक गणराज्य लोकशाही असलेला देश म्हणून ओळख मिळाली. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या रूपाने देशाचा पाया उभारला आहे. ऑगस्ट 2023 पर्यंत संपूर्ण भारताने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. यात बीड जिल्ह्याने केंद्र शासनाच्या वतीने आयोजित केलेल्या अनेक उपक्रमामध्ये मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. हर घर तिरंगा, मेरी माटी मेरा देश या आणि अशा देशभक्तिमय कार्यक्रमाच्या माध्यमातून मायभूमीवर प्रेम, ऊर्जा आणि ऋण व्यक्त करण्याची आपल्याला यामुळे संधी मिळाली. आपण सर्व या अमृत काळाचे साक्षीदार झालो, हे खरे तर आपले भाग्यच आहे. श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ येथे नुकत्याच झालेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाने आतापर्यंत राज्यभर झालेल्या सर्व कार्यक्रमांचा विक्रम मोडला असल्याचे खुद्द राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेबांनी तसेच दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी मंचावरून या ठिकाणी कबुली दिली. ही आपल्या सर्व बीड जिल्ह्यातील जनतेसाठी कौतुकाची थाप आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेल्या जिल्हा प्रशासन, विविध विभागाचे तसेच जिल्हावासियांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो. मला सांगायला आनंद होतो आहे की शासन आपल्या दारी या कार्यक्रमात 1 कोटी 84 लाख लाभार्थ्यांना विविध योजनेचा थेट लाभ देण्यात आला आहे. तरी 749 कोटी रुपयाच्या विविध योजनांच्या लाभाचे वाटप त्या ठिकाणी करण्यात आले आहे. प्रस्तावित शासकीय इमारत, शासकीय संस्था, वसतिगृह, श्री क्षेत्र परळी वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखडा यासह सुमारे 1400 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे भूमिपूजन सुद्धा यावेळी करण्यात आले. शासन आपल्या दारी या कार्यक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयाचे भूमिपूजन झाले असून लवकरच या ठिकाणी नवीन शासकीय इमारत दिसेल. बीडचे कृषी भवन.
सेवा करण्याची संधी मला सरकारने दिली. मी कृषी मंत्री झाल्यानंतर 100 दिवसात शेतकऱ्यांच्या हिताचे जवळपास 75 निर्णय घेतले. याचा लाभ साहजिकच आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही झालेला आहे. बीडचे 3 पिढ्याचे स्वप्न म्हणून अहमदनगर बीड परळी या बहुप्रतिष्ठित रेल्वे मार्गाकरिता 2826 कोटी एवढा खर्च अंदाजित असून यापैकी एकूण 1413 कोटी असा निम्मा वाटा राज्य सरकारचा आहे. रेल्वेचे काम प्रगतीपथावर असून आता अमळनेरपर्यंत चाचणी यशस्वी झाली आहे. लवकरच जिल्ह्यातील रेल्वे मार्गाचे स्वप्न पूर्ण होईल असे आश्वासन मी या निमित्तानं आज या ठिकाणी देतो. नुकतेच देश पातळीवरील फार्मर ID कार्डसाठी सबंध देशात बीड जिल्ह्याची निवड करण्यात आली व सर्व शासकीय योजनांचा लाभ ते अगदी पीक कर्ज, पीक विमा भरण्यासाठी या कार्डचा लाभ होणार असून ही बाब आपल्या सर्वांसाठीच अभिमानाची आहे. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी 410 कोटी रुपयाचा प्रारूप आराखड्यास जिल्हा नियोजन समितीने नुकतीच मंजुरी दिली. यासह वैद्यकीय, गृह, पशुसंवर्धन, शासकीय शाळा बांधकाम, रस्ते, जनसुविधा, महावितरण, पर्यटन आदी विकासासाठी 140 कोटीची अतिरिक्त मागणी वित्त विभागाकडे करण्यात आली असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अतिरिक्त निधी देण्यासाठी सकारात्मकता दर्शवली आहे. ही आपल्याला सगळ्यांना एक सर्वांगीण विकासासाठी जमेची बाजू आहे. मराठा आरक्षणा.